कुमारी स्वरा गुरव हिचा शिष्यवृत्ती परीक्षेत महाराष्ट्रात 14वा क्रमांक. गडहिंग्लजच्या स्वराने राज्य पातळीवर गाजवली यशस्वी घौडदौड. छत्रपती शिवाजी विद्यालय गडहिंग्लज येथील विद्यार्थिनी कुमारी स्वरा स्वाती प्रशांत गुरव हिने फेब्रुवारी 2024-25मध्ये झालेल्या इयत्ता पाचवीच्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत महाराष्ट्र शहरी विभागात 14वा क्रमांक पटकावून तालुक्याच्या शेरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. स्वराने या परीक्षेसोबतच विविध राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेमध्येही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. फेब्रुवारी 2025मध्ये झालेल्या मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेत राज्यात प्रथम, गुरुकुल टॅलेंट सर्च परीक्षेत राज्यात द्वितीय, तसेच श्री रामानुजन गणित प्रावीण्यपूर्व व गणित प्रज्ञा परीक्षेत बेस्ट 25 विद्यार्थ्यांमध्ये निवड झाली आहे. तसेच इंटरनॅशनल मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड परीक्षेत गुणवत्ताधारक म्हणून नाव नोंदवले आहे. सुपर सायन्स अकॅडमी व पंचायत समिती गडहिंग्लज सराव परीक्षेत तालुक्यात तृतीय क्रमांक, भारती विद्यापीठ पुणे यांच्या परीक्षेत इंग्रजी व गणित विषयात बक्षीसपात्र ठरली. V. K. Chavan Patil college Karve आयोजित सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेत सहावा क्रमांक, तर ज्ञानामृत शैक्षणिक व्यासपीठ नेसरी यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या सरसेनापती प्रतापराव गुजर सामान्य ज्ञान परीक्षेत जिल्ह्यात तृतीय आणि रायझर्स ट्रॅक फाउंडेशन आयोजित महाराष्ट्र सामान्य ज्ञान परीक्षेत राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला. स्वराच्या यशामागे छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रल्हादसिंह शिलेदार तसेच शिक्षिका मीरा खोपकर यांचे मार्गदर्शन व पालक प्रशांत गुरव सर आणि स्वाती गुरव शिक्षिका तसेच आजोबा श्री सुरेश गुरव हुपरी यांचे प्रोत्साहन लाभले. कुमारी स्वरा गुरव हिच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून गडहिंग्लज तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रात तिचे हे यश प्रेरणादायी ठरत आहे. Kumbhshilp news प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.